नमस्कार, Nav Kesari न्यूजमध्ये मी स्नेहल सागर पाटील आपलं स्वागत करत आहे. आज आपल्या पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील बेलवाडी या गावात आलेलो आहोत. इथे मोठ्या प्रमाणामध्ये तुकाराम महाराजांचं रिंगण होणार आहे.
रिंगण म्हणजे काय आहे? काय आहे या रिंगणाचं महत्त्व? रिंगण हा एक महाराष्ट्रातील पारंपरिक आणि ग्रामीण सणांचा अविभाज्य भाग आहे. बैलपोळा किंवा काही सणांमध्ये बैलांना सजवून रिंगणात फिरवले जाते, जो एक आनंददायी दृश्य असते. रिंगणामध्ये गावातील लोक एकत्र येतात, समाजातील एकोपा तयार होतो आणि आनंद साजरा करण्याचं हे एक सुंदर असं साधन आहे. कधी कधी रिंगणामध्ये खेळ, नृत्य, फुगडी, गाणी जसं की टाळ, मृदुंग असं बरेच गाणी गायली जातात. त्यामुळे हा एक आनंददायी सामाजिक अनुभव बनतो. रिंगण ही एक परंपरा अजूनही अनेक ठिकाणी जिवंत आहे आणि रिंगण ही एक अशी पारंपरिक पद्धत आहे जी नव्या पिढीला संस्कृतीशी जोडून ठेवते. रिंगण केवळ एक उत्साह नाही, तर तो एक समूह भावना, परंपरेचे जतन आणि आनंद साजरा करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. हे ग्रामीण जीवनाच्या साधेपणात मिसळलेलं एक सुंदर प्रतीक आहे.